बारामतीच्या यथानं किती बी भक्त पाठवली तरी पण एखादा शिंदे देवेंद्र फडणवीसांसारखे ऋषी त्यांना लिंबाच्या झाडावर टांगते ते जनतेला साक्षी जुनाचा आजचा निकाल सांगतोय आहे सांगाल साहेब त्यांनी गेले अपघाताने म्हणाल होते गेले वर्ष असे अपघात अनेक वेळा त्यांच्या आयुष्यात घडू दे आणि ही तर आता सुरुवात आहे आपण जर जनतेला फसवत राहिला तर जनता काय तुम्हाला दाखवते हे दिवस तुम्हीच पाहिले काय सांगाल जो बाले किल्ला आहे त्या बाले किल्ल्यामध्ये महाविद्यालय आज जिल्ह्याने या ठिकाणी विषय संपादन केला आहे या दिवशी या जिल्ह्याचे खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले या जिल्ह्यानं भर भरून प्रेम दिलं त्या दिवशीच विधानसभेचा निकाल लागला होता या जिल्ह्यामध्ये इतकं बुडं फक्त महायुतीच बाकी कुणाचीही दुकानदारी चालणार आहे विचार सर्व स्त्री श्रेय हे राज्य सरकारला जातं आमच्या नेत्यांना जातात जवळ मुख्यमंत्री एकनाथ साहेब देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवारांच्या सरकारनं मागच्या अडीच वर्षात जे प्रचंड काम सामान्य जनतेसाठी केलं ते आपण पाहिलेलं आहे आजच्या बहिणींचे जाहीर आज एक शुकूर काय त्यांच्यासाठी करायची ही ती सुरुवात आहे एक निष्ठता ही जनतेशी पाहिजे भोर गरीब सामान्यांशी पाहिजे एक निष्ठता स्वतःच्या परिवाराशी असल्यानंतर काय परिस्थिती होती ते आजच्या निकालानं आपण पाहताय